नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जीवन संघर्ष या चॅनलमध्ये. मी हर्षदा तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण आपले कांद्याचे रोजचे ताजे बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीला कसा बाजारभाव आणि कशी आवक मिळालेली आहे तीही आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळ्यात पहिले अगोदर आपण बाजार समिती ही बघणार आहोत कोल्हापूर. तर तुम्ही बघू शकता शेतमाल कांदा आहे. आजची तारीख आहे 16 फेब्रुवारी 2026. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये 7400 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये. अकोला या बाजार समितीमध्ये 1010 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1100 रुपये. त्याचबरोबर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये 1955 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये 17,885 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1150 रुपये. सातारा या बाजार समितीमध्ये 220 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1500 रुपये. कराड या बाजार समितीमध्ये 99 क्विंटल हलवा कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव सुद्धा 1300 रुपये होता. सोलापूर या बाजार समितीमध्ये 46,242 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 100 रुपये, जास्तीत जास्त भाव 2050 रुपये आणि सर्वसाधारण भाव 800 रुपये. येवला या बाजार समितीमध्ये 20,000 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1261 रुपये आणि सर्वसाधारण भाव 925 रुपये. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये 15,000 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 251 रुपये, जास्तीत जास्त भाव 1101 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये. धुळे या बाजार समितीमध्ये 978 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये 3040 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1500 रुपये. कळवण या बाजार समितीमध्ये 4300 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 450 रुपये, जास्तीत जास्त भाव 1365 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये. मनमाड या बाजार समितीमध्ये 10,000 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1250 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा या बाजार समितीमध्ये 6140 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 1150 रुपये आणि सर्वसाधारण भाव 975 रुपये. देवळा या बाजार समितीमध्ये 6150 क्विंटल लाल कांद्याची आवक होती.
कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये. सांगली फळे भाजीपाला या बाजार समितीमध्ये 5849 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1050 रुपये. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये 7 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1550 रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये 629 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 800 रुपये. वडूज या बाजार समितीमध्ये 50 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये 166 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 100 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये 2000 क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1400 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1850 रुपये. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये 23,100 क्विंटल पोळ कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1401 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1050 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजचे बाजारभाव बघितलेले आहेत. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर रोजचे कांद्याचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.